डहाणू तालुक्यातील चारोटी नाका उड्डाणपुलावर महामार्गावर गॅस वाहून नेणाऱ्या ट्रकला आग, चालकाचा गाडीतच होरपळून मृत्यू झाला तर 4 जण जखमी झाले, तर 2.5 तास वाहतूक कोलंबली आहे. मुंबई अहमदाबाद महामार्गावर संध्याकाळी 4 वाजता सुमारास भरूच गुजरातकडून मुंबईकडे गॅस सिलेंडर घेऊन नेणाऱ्या ट्रक चालकाचा चारोटी उड्डाणपुलावर गाडीचा ताबा सुटल्याने ट्रक पलटी झाली. मात्र गाडी पलटी होताच सिलेंडर लिकेजचे झाल्याने गाडीचे पेट घेतला व त्यामुळे त्यामधील गॅस सिलेंडर पुलावरून खाली पडले. या दरम्यान काही सिलेंडर स्फोट झाल्याने आग झपाट्याने वाढत गेली. त्यामुळे उड्डाणपूल पुलाखाली प्रवासी वाहतूक करणाऱ्या 2 गाड्या पेटून गेल्या, परंतु यामध्ये जीवितहानी सुदैवाने झाली नाही. त्यानंतर 2 तासांनी अग्निशमन दलाच्या डहाणूवरून 2 गाड्या घटनास्थळी दाखल झाल्या. मात्र 2.5 तास वाहतूक दोन्ही मार्गावर बंद पडली होती. त्यामुळे महामार्गावर 3 ते 4 किलोमीटर लांबच्या लांब रांगा लागल्या होत्या. त्यामुळे वाहन चालक व प्रवासी अडकून पडले होते. या अपघातामध्ये ट्रक चालकाचा जागीच होरपळून मृत्यू झाला आहे, तर रस्त्याच्या बाजूला उभे असणारे 4 प्रवासी या जखमी झाले असून त्यांच्यावर कासा उपजिल्हा रुग्णालयावर उपचार चालू आहे. 22 मार्च 2014 रोजी याच ठिकाणी रसायन टँकरचा पलटी होऊन स्फोट झाला होता. त्यामध्ये 10 जणांचा बळी गेला होता, तर 14 जण जखमी झाले होते. 5 गाड्या पेटल्या होत्या व अप्सरा हॉटेलचे मोठे नुकसान झाले होते.